मोठी बातमी सध्या समोर येते. राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. 5 वर्षात 35 लाख घरं बांधण्याचं नियोजन आहे. राज्य सरकारचं 70,000 कोटींचं नवं गृहनिर्माण धोरण आहे. प्रत्येक नागरिकाला 2035 पूर्वी शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरण स्नेही घर मिळावं याचं नियोजन या धोरणात करण्यात आलंय. त्यासाठी झोपडपट्टी पुनर्विकास आणि नवीन गृहनिर्माण प्रकल्पांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी 70,000 कोटींची गुंतवणूक केली जाणार असून महाआवास फंड 20,000 कोटींवर नेण्याचं लक्ष्यही ठेवण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, ज्या पद्धतीनं पाहतोय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे, काय अधिक तपशील?
नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी जी आहे ती देण्यात आलेली आहे. या धोरणानुसार 2034 पर्यंत 35 लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. 35 लाख घरं जी आहेत ती बांधली जातील. त्याच्यासाठी 70,000 कोटींचं एक गृहनिर्माण धोरण असणार आहे आणि त्याला कॅबिनेटची जी मंजुरी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये EWS असेल, LIG असेल, MIG असेल या घटकांना जास्तीत जास्त घरं उपलब्ध व्हावी हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे. त्याच्यासाठी म्हाडा असेल, सिडको असेल, SRA असेल अशा ऑथॉरिटीजच्या मदतीनं ही घरं महाराष्ट्रामध्ये 35 लाख घरं 2034 पर्यंत उभं करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. राज्याच्या गृहनिर्माण फंडामध्ये वाढ सुद्धा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे LIG असेल, MIG असेल, EWS असेल या लोकांच्या घटकात येणाऱ्या लोकांसाठी 35 लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि 70,000 कोटीचं हे नवं गृहनिर्माण धोरण असणार आहे.
नक्कीच पंकज सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.